तर मित्रांनो, आम्ही खेकडी कसे काय धरतो हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा ब्लॉग मग तुम्हाला कळी जाईल. चला.
मित्रांनो, आज आम्ही आलो आहे खेकडी धरण्यासाठी. तर इकडं धवले भाऊ पण आहे आणि तुम्ही आता खेकडी नक्कीच बघा. हे खरेदीमध्ये भरपूर खेकडी धरले आम्ही आता आणि आम्ही आता पुढे जात आहोत. पुढे बघू शकता तुम्ही. चला, बघत राहा. तुम्ही इकडे बघू शकता, साप पण आहे इकडे. कसा पळत आहे, दिसत आहे तुम्हाला? इथे खाली खालून खालून निघून गेला. इकडे ना खेकडी वगैरे बुवा होत का नाही. आणि खेकडी तर भरपूर होत. आम्ही पिशवी मग धरेल खेकडी इथल्या. तुम्ही देखील शकता किती मोठी पिशवी आम्हाला. आणि दोन जण त्या तिकडे आहेत. तुम्हाला थोडासा बॅटरी वगैरे दिसत आहे इकडं. तुम्ही देखत राहा ना. कशी आवडणार, लाईक आणि शेअर आणि कमेंट करत राहा ना. तुम्ही देखत राहा ब्लॉग आपला. खूप एन्जॉय बी चालू खेकडी वगैरे. आणि या देडका आवाज येणार नाही, कमेंट करा ना मला. बरं, चला, तुम्हाला पुढे जाऊन थोडासा देखा आम्ही.
तर आई ठिकाणी आहे दगडवर खेकड बसला. आता तिला आपण मस्तपैकी धरू आणि पिशवीमा टाकू. देखत राहा तुम्ही. तर ती आता पळी जाईल, जाऊ द्या. आपल्या पूर्ण खेकडी किती सावड्या होत त्या तुम्ही देखी या आणि कमेंट करा ना. चला बाय, आजना ब्लॉग मग इतलाच.